Japan च्या ओसाकामध्ये वर्ल्ड बिझनेस एक्स्पोचं आयोजन करण्यात आलंय. 15 दिवस महाराष्ट्रातील उद्योग क्षेत्राचं दर्शन इथं घडवण्यात येणार आहे. भारतात तसंच महाराष्ट्रात उद्योग वाढावेत, बाहेरील उद्योग आपल्याकडे यावेत या उद्देशानं या एक्स्पोचं आयोजन करण्यात आलंय. महाराष्ट्राच्या पॅव्हेलियनचं उद्घाटन उद्योगमंत्री Uday Samant यांनी केलंय. या एक्स्पोमध्ये जवळपास 150 देशांनी सहभाग घेतलेला आहे. या एक्स्पोसाठी झी 24 तासची टीम Japan मध्ये पोहोचलेली आहे. यावेळी Uday Samant यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांनी.
झी मीडिया Japan ला पोहोचलेली आहे आणि त्याचं कारण आहे ओसाका, Japan चं जो महत्वाचं शहर आहे तिथे बिझनेस एक्सपो होते, World Business Expo. आणि या वर्ल्ड बिझनेस एक्स्पोची तयारी तुम्ही बघू शकता. माझ्या मागे उद्योग मंत्री Uday Samant आलेले आहेत आणि त्यांनी या पूर्णच याचा ते त्यांनी चार्ज घेतलेला आहे.
नाही, हा आंतरराष्ट्रीय एक्स्पो आहे. त्याच्यामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली इंडिया पॅव्हिलियन देखील आहे आणि या पॅव्हिलियनमध्ये पुढचे 15 दिवस महाराष्ट्र पॅव्हिलियन देखील असणार आहे आणि त्याचं उद्घाटन मराठमोळ्या पद्धतीने इथल्याच मंडळींनी केलं, हे सगळ्यात आमच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आम्ही सगळे निमित्त आहोत. मी देखील उद्योगमंत्री म्हणून इथं आलोय. आमचे उद्योग विभागाचे सचिव माझ्यासोबत आहेत, सीईओ सोबत आहेत. हे आम्ही फक्त इथं आल्यानंतर आम्हाला असं जाणवतंय की आम्ही निमित्त म्हणून आलोय, पण ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची संस्कृती जगभराला दाखवण्याचं काम इथल्याच मराठी माणसांनी केलं त्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद दिले पाहिजेत. आणि त्यांच्याच उपस्थितीत, साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही पॅव्हिलियनचं उद्घाटन करणार आहोत.